हिंदू नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते, त्यामुळे आपल्या मराठी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असते. तसेच हा सण आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उभारावी, त्यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य, गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजाविधी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत असून ती दुसऱ्या दिवशी 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर सर्वात प्रथम आपण गुढी उभारण्यासाठी काय काय साहित्य लागतं तर ते पाहूया. इथे आपल्याला बांबूची काठी लागणार आहे, तर यालाच आपण वेळूची काठी असेही म्हणतो. तुमच्याकडे जी काठी आहे तर ती घ्यायची आहे आणि शक्यतो ही काठी उंच असावी, कारण गुढी म्हणजेच ध्वजाचे प्रतीक आहे. तर इथे मी काठपदराची साडी घेतलेली आहे. तुम्ही जरीची साडी किंवा साधी साडी घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर ब्लाऊज पीस पण आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तांब्याचा तांब्या स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कडुनिंबाची डहाळी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. तर इथे मला मिळालेली नाही, तर तुम्ही कडुनिंबाची काडी आवर्जून या दिवशी घ्यायची आहे. तर या दिवसांमध्ये कडुनिंबाला बहर आलेला असतो किंवा मग तुम्ही आंब्याच्या पानांची डहाळीसुद्धा या दिवशी घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतीही डहाळी तुम्ही या दिवशी घेऊ शकता. शक्यतो कडुनिंबाची डहाळी घ्या. त्याचबरोबर इथे मी गुढीसाठी एक हार आणि काही फुलं घेतलेली आहेत. गुढीसमोर फोडण्यासाठी एक नारळ घेतलेला आहे, तसेच भस्म घेतलेला आहे, स्वच्छ पाणी घेतलेलं आहे नैवेद्यासाठी. घाटी हार किंवा साखरेचा किंवा खारी खोबऱ्याचा हार पण तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे इथे खारी खोबऱ्याचा हार आहे म्हणून मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. या दिवसांमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये असा हार सहज मिळून जाईल. तसेच इथे मी नैवेद्यामध्ये गोड शेवयाचा भात करून घेतलेला आहे. तर एका वाटीमध्ये भिजलेल्या हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुनिंबाची फुले असं मिक्स करून हा नैवेद्य आपल्याला या दिवशी आवर्जून तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी माझ्याकडे कडुनिंबाची पानं किंवा फुलोरा नसल्यामुळे मी फक्त हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेतलेला आहे, पण तुम्ही त्यामध्ये आवर्जून कडुनिंबाचा फुलोरा आहे तर तो टाकायचा आहे. गुढीला बांधण्यासाठी धागा घेतलेला आहे. तुम्ही लाल पिवळा धागा पण घेऊ शकता, मात्र सुतळी अजिबात या दिवशी धाग्यासाठी वापरू नका.
रांगोळी घेतलेली आहे, नवकोरं वस्त्र घेतलेलं आहे. तर इथे आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षता, माचीस, धूप, अगरबत्ती आणि एक निरंजन घेतलेलं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे. तर गुढी पाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि गुढी पाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करायचे आहे. या दिवशी नवीन कपडे घालावे. गुढी उभारण्यापूर्वी दारात छानशी रांगोळी काढावी. ज्या ठिकाणी गुढी उभारणार आहात तर त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. आपल्या घराच्या बाहेर उजव्या हाताला उंचावरती गुढी उभारावी. या दिवशी आपल्याला नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे. दाराला आंब्यांच्या पानांचे, झेंडूच्या फुलांचे तोरण बांधायचे आहे, रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याचे देखील या दिवशी पूजन करायचे आहे. म्हणजेच या दिवशी तुम्ही हळदीचे लेपनसुद्धा करू शकता. त्यानंतर घरातल्या सर्व देवांची आपल्याला पूजा करायची आहे आणि मग आपल्याला गुढी उभारायची आहे. तर यंदा गुढीपाडवा रविवार दिनांक 30 मार्च रोजी असेल आणि पूजेचा शुभमुहूर्त सांगायचा झाला तर 30 मार्च रोजी सकाळी 6:39 ते 7:20 असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही गुढी उभारू शकता किंवा मग साधारणतः तुम्ही 6:30 ते 8, 8:30 वाजेपर्यंत गुढी उभा केली तरी चालेल. असंही हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभा करायची आहे. तर गुढी उभारण्यासाठी आपण जी काही काठी घेतलेली आहे तर ती काठी आपल्याला सर्वात आधी स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी भस्माची असे म्हणजेच विभूती असते आपल्याकडं, तर ती विभूती घ्यायची आहे आणि असे 3-3 पट्टे आपल्याला काठीवरती ओढून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण काठीला असे विभूतीचे पट्टे ओढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर अशी काठी आपण तयार करून घेतली आहे. तर आता आपण गुढीला साडी नेसून घेऊया. तर नेसत्या पदराकडून आपल्याला अशा पद्धतीने साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण रोज साडी नेसताना निऱ्या करतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण साडीच्या निऱ्या किंवा प्लेट आपल्याला करून घ्यायच्या आहेत. गुढीला शक्यतो आपण हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाची साडी नेसवावी. चुकूनही काळ्या रंगाची साडी या दिवशी गुढीला नेसू नका. ही साडी मात्र न घातलेली, न धुतलेली, नवी कोरी असावी. तर अशा साडीच्या प्लेट करून घेतल्यावरती वरून खालीपर्यंत प्लेट एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे साडीच्या प्लेट्स अगदी छान दिसतात आणि साडीसुद्धा खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे गुढीला नेसवण्यासाठी साडीच्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण गुढीला साडी नेसून घ्यायची आहे. म्हणजेच बांबूच्या वरच्या टोकाला आपण ही साडी एखाद्या धाग्याने बांधायची आहे. यावेळी मात्र तुम्हाला सुतळीचा वापर करायचा नाही आणि आपण जो ब्लाऊज पीस घेतला होता त्याची पण छोटीशी उभी घडी करून घ्यायची. या साडीबरोबरच ब्लाऊज पीसही बांधून घ्यायचा आहे.
गुढीला साडी बांधून झाल्यावरती आपल्याला फुलांचा हार घालायचा आहे. त्याचबरोबर साखरेच्या गाठीचं सुद्धा या दिवशी फार महत्त्व आहे. लहान मुलांनाही गळ्यामध्ये या दिवशी साखर गाठी हौसेने घातली जाते किंवा खारीक आणि खोबऱ्याच्या वाटीचा हार या दिवशी लहान मुलांच्या गळ्यामध्ये घातला जातो किंवा गुढीला सुद्धा घातला जातो. तर या दिवशी या हाराचं फारच महत्त्व असतं, त्यामुळे वाढलेली उष्णता कमी होते. हा हार खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही. तर या दोन्ही गोष्टी हाराबरोबरच आपण जी कडुलिंबाची किंवा आंब्याची डहाळी घेतलेली आहे तर ती सुद्धा एकत्रच आपण गुढीला बांधून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला गुढीच्या टोकावरती उलटा असा तांब्या ठेवायचा आहे. तांब्या आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे आणि गंधाने 5 नाम देखील ओढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी चांदीचा किंवा तांब्याचा तांब्या पण घेऊ शकता आणि तुमच्याकडे दोन्ही धातूचा नसेल तर आपण स्टीलचा तांब्या वापरला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी तांब्यावरती स्वस्तिक आणि 5 नाम ओढून घेतलेले आहेत. तर हा तांब्याचा कलश आपल्याला टोकावरती उलटा ठेवायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपली गुढी तयार करून झालेली आहे. आता आपण गुढी उभारून त्याची पूजा करणार आहोत. तर ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे तिथे जागा स्वच्छ करून मी तिथे एक पाट ठेवलेला आहे. पाटावरती नवकोरं वस्त्र टाकलेलं आहे आणि मधोमध पाटावरती आपल्याला अशी गुढी उभारून खाली बांधून घ्यायची आहे. पाटाच्या भोवती छानशी आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर या दिवशी तुम्ही पारंपरिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळीसुद्धा काढू शकता. तर या ठिकाणी मी अशी छानशी रांगोळी काढून घेतलेली आहे. पाटावरती फुलांची सजावट करून घेतलेली आहे. सर्व रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. या दिवशी सकाळी शक्यतो 8-8:30 वाजेपर्यंत गुढी उभारावी, फार विलंब करू नये. तर आता आपण गुढीची पूजा करून घेऊयात. सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावायचा आहे. सगळ्यात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची. त्यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची. आपण आधीच काठीला भस्म लावलेलं होतं. आता गुढीला चंदन लावायचं, हळदी कुंकू लावायचं, अक्षता व्हायच्या, फुलं व्हायची. स्त्रियांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर या दिवशी सर्वात महत्त्वाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तो म्हणजे इथे मी भिजलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाची पांढरी जी फुले असतात हे सर्व मिक्स करायचं आणि याचा नैवेद्य आपल्याला या दिवशी गुढीला दाखवायचा आहे. आवर्जून या दिवशी हा नैवेद्य दाखवला जातो. गुढीला नैवेद्य दाखवायचा, गुढीजवळ थोडासा ठेवायचा आणि उरलेला जो नैवेद्य आहे तो सर्वांना घरामध्ये सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. तर यामुळे हा नैवेद्य खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधू नये आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून याचा प्रसाद घरातील सर्वांना खायला दिला जातो. त्याचबरोबर या दिवशी आमच्या भागांमध्ये शेवयाचा गोड भाताचा नैवेद्यही गुढीला दाखवला जातो.
काही भागामध्ये थोडीफार पद्धत वेगळी असू शकते, तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. इथे मी शेवयांचा गोड भात बनवून घेतलेला आहे आणि त्याचा नैवेद्य गुढीला दाखवणार आहे. आणि त्यानंतर मग आपण दुपारी गुढीला सागर संगीत नैवेद्य दाखवायचा आहे. मग त्यामध्ये कोणी पुरणपोळीचा नैवेद्य करतं, कोणी श्रीखंडपुरी करतं किंवा घरामध्ये जे काही तुम्ही गोडधोड बनवाल तर त्याचा नैवेद्य या दिवशी गुढीला दाखवायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवलं नाही, पण तुम्ही गुढी पाडव्याच्या दिवशी दुपारी मात्र जे काही गोडाधोडाचं जेवण बनवलेलं असेल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी गुढीला निरांजन, धूप, दीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर यावेळी तुम्ही गुढीचा एखादा मंत्र म्हणू शकता. ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालेल. त्यानंतर आपण जो नारळ घेतला होता तर तो गुढीसमोर फोडून घ्यायचा आहे. आता इथे मी फोडत नाही, फक्त तुम्हाला दाखवते. काही ठिकाणी अर्पण करतात, तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. शेवटी घरातील सर्व सदस्यांनी गुढीला हात जोडून नमस्कार करावा आणि मग संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी गुढीची पूजा करून आपल्याला गुढी संध्याकाळी उतरायची आहे. आजचा व्हिडिओ इथे संपतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.